नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आज बुधवार दिनांक एक पाच दोन हजार चोवीस. सर्वांना कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज एक आदत बैल एक दुसरा बैल हे मैदान मुळशी, जिल्हा पुणे येथे भरणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचं हे होम ग्राउंड असणारं मुळशी, प्रथम क्रमांक आहे एकसष्ट, एक्केचाळीस, एकतीस, एकवीस, अकरा आणि सात हजार. अशा या मैदानात आपल्याला बकासूर आज दिसण्याची शक्यता आहे. मित्रांनो मित्रांनो बकासूर हा सगळ्यांच्या गळ्यातील ताईत बनलेला बैल आहे. मित्रांनो, सर्वांना वाटतं की बकासूर आज मैदानात पळायला पाहिजे, परंतु काही दिवस थोडी विश्रांती द्यायला लागते. तर बघू मित्रांनो, आज आपल्या बकासूरचा पायरा कोण असणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा आज पायरा असणार आहे कदाचित मुरुम. घरची गाडी पाळताना दिसू शकते. साम्राज्य साम्राज्य असू शकतो किंवा आपल्याला छोटा बकासूर हा सुद्धा पाळताना दिसू शकतो आजच्या मैदानात.